2022मध्ये एकनाथ शिंदेंनी उठावाची भूमिका घेतली, त्यामुळे भाजप सत्तेत आलं. आमच्यामुळे भाजपची ताकद वाढली असं विधान शंभूराज देसाईंनी केलंय. त्यावर Nvanath Ban यांनी प्रत्युत्तर दिलंय. महायुती म्हणून आपण सत्तेत आहोत याचं भान ठेवा असं वक्तव्य Nvanath Ban यांनी केलंय.
तेव्हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कडक भूमिका घेतली 2022ला आणि आम्ही 50 आमदारांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव केला. तिथून खऱ्या अर्थानं स्थित्यंतर महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये झालं आणि सत्तेच्या बाहेर असणारी भाजप ही आदरणीय शिंदे साहेबांच्या या निर्णयामुळं ही पुन्हा सत्तेमध्ये आली.
महायुती होती म्हणून आपण सगळेजण सत्तेत आहोत याचं भान प्रत्येकानं ठेवलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी असेल, देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, हे तिघेही समन्वयानं काम करत आहेत. त्यामुळं कोण कुणामुळे सत्तेत आहेत याचा श्रेयवादाची ही लढाई नाही. आपण महाराष्ट्राच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी महायुती म्हणून एकत्र आहोत याचाच विचार महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा.